जाईल तिथे तुडुंब गर्दी आहे मार्केट यार्डमध्ये, बघू शकता तुम्ही. सुप्रभात, गुड मॉर्निंग मंडळी. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण चाललोय मार्केट यार्डला. आज गौऱ्या आहेत तर हळदी कुंकानिमित्त घरी आता कार्यक्रम आहे. तर म्हटलं गौऱ्यांना वर्षा म्हटली आपण घरच्या घरीच हार करूयात, तर म्हटलं चालेल. त्यांनी जे सांगितलंय ते आता आपण चाललोय मार्केट यार्डला आणायला. तर चला दाखवतो तुम्हाला आज पुण्यातली मार्केट यार्ड आणि तिथली गर्दी पण. चला तर आपण मार्केट यार्डला पोहोचलोय. आता आपल्याला टगर घ्यायचा होता, पण टगरचा भाव आता 600-700 रुपये अर्धा किलो आहे. तर वनिता म्हटली प्लॅन चेंज करू आणि आता आपण घेतोय गुलाब. आता गुलाबाचा हार वर्षा करणार आहे. तर चला गुलाब तर आपल्याला भेटलेत. आता अजून काय पाला वगैरे पाहिजे तर तिला बघूयात. तुडुंब अशी गर्दी आहे मार्केट यार्डला, विचारायला पाय ठेवायला जागा नाही. बघूयात आता काय काय जाईल तिथं तुडुंब गर्दी आहे मार्केट यार्डमध्ये, बघू शकता तुम्ही. आता आपण 1 नंबरच्या साईडला आहे, 28 नंबर गाळ्याच्या समोर. इथे गजरे खूप भारी वाटते. गजऱ्याचा माल आणि चाफा वगैरे बघू शकता तुम्ही. चला मार्केटला यायचं म्हटलं वेळ काढून यायचं, गडबडीत यायचं नाही आणि धकाधकीची सहनशीलता असेल तरच यायचं, नाहीतर फिरकायचं नाही. अशी मार्केटची परिस्थिती आहे. चाफा स्वस्त आहे, 20 रुपये. तर मार्केट यार्डमधनं मोकळा श्वास काढत रस्ता काढत आता आपण आलेलो आहे बाहेर. आता आपण निघूया. आपले बऱ्यापैकी खरेदी झाली, जेवढं लागतंय तेवढं तर आता घेतलंय वर्षाने सांगितल्याप्रमाणे. चला निघूयात आता इथनं. बघू आता काय बाहेर जायला रस्ता आहे, कसा आहे काय आहे बघू. हा रस्ता तर मोकळा भेटलाय, पाहू शकता तुम्ही. त्या साईडला आज जायचं रस्ता, गर्दीच गर्दी आहे. गणपती बाप्पांसाठी एक इथं सुरेख हार भेटला, तर म्हटलं चला तोच घेऊया. मग घेतलाय तो हार. आता 300ला सांगितलं त्याला, गोड बोलून म्हटलं दे बाबा 250, मग त्याने दिलाय. तर निघूयात आपली गाडी घेऊन. तर मार्केट यार्डमधनं जागा काढत काढत आपण बाहेर पडलो आणि ट्रॅफिक पण भरपूर होतं, तर गाडी कशी तरी साईडला जरा फिरून घेतली आणि निघालो आता इथं. आता रस्ता पूर्णपणे मोकळा आहे, पाहू शकता तुम्ही. आतमध्ये खूप गर्दी होती. हे कळलं की एक मार्केट यार्ड किती जणांचं पोट भरू शकतो. त्या गोष्टीचा अभिमान आहे की आपण पुण्यात राहतो, पुण्यात अशा गोष्टी आहेत. आता मी चाललोय धनकवडीमध्ये. वर्षाला गुलाबाची फुलं देतोय, जे काय आणली ती फुलं. मग वर्षा हार बनवत, मग थोड्या वेळाने मग आपण ते हार तो हार घेऊन येऊया जाऊ. चला तर मग जाऊयात आता धनकवडीमध्ये. तर मित्रांनो देवपूजा वगैरे करून झालेली आहे. थोडा आज उशीरच झालेला आहे सर्व गोष्टींसाठी, कारण सकाळी मी उशिरा उठलो, त्याच्यामुळे सगळी धावपळ झाली. मार्केटला गेल्यामुळे तर अजूनच उशीर झाला. तर चला आरती करून घेऊयात.
पुढच्या कामाला लागूयात आपल्या. आता वर्षाचा फोन आलता वनिताला, तर हार बनवायला त्यांना पाठव म्हणून. तर चला आपण जाऊयात, वर्षाला हार बनवायला मदत करूयात आणि गौरी यांचे हार येताना घेऊन येऊयात. तर हार कसा मी बनवतो हे पण मी तुम्हाला दाखवतो. आता शिकत आहे, म्हणजे मला काही येत नाही, पण आता ती शिकवणार आणि मी करणार. तर आता मी आलोय वर्षाकडं. आता बघूयात वर्षाने कुठपर्यंत हार बनवून ठेवलाय आणि आपली काय मदत लागते तिला. म्हणून तसं ते ऐकायचं आपण आणि तसं हार बनवायचा. तर चला.
साठी बँगलोर टगरचा करू आपण.
काय बनवायचं ते तो बनव.
मग नंतर हे करू. गौरांचं. आता.
तर विद्याने केली आमच्या सर्वांसाठी कॉफी, वर्षा करते हार. मी केला ना ग हार?
हो.
हां, आणि पिल्लू आमचं झोपलंय. तर या सर्वांनी कॉफी प्यायला आमच्यासोबत. वर्ष खूप छान हार बनवती. जर कुणाला हार बनवायचे असेल तर नक्कीच वर्षाला कॉन्टॅक्ट करा. माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल, पेमेंट मलाच पाठवा. तर काय विषय, कॉफी का केली? सासूबाई म्हणल्या चहा करा विद्याला, पण विद्याला काही चहा येत नाही, तिने बनवली आपल्यासाठी मग कॉफी, असं माझ्या सासूने मला सांगितलं. उदाहरणासकट पुराव्यासकट. इथं विद्या, त्या सासूबाई. तर तुला चहा येत नाही का ग बोरे?
नाही येत, कॉफी एक केली.
कॉफी येते तिला, कॉफी येते. कॉफी प्यायला नक्की या. तर आता आपले हार झालेत आणि आपण इकडे हार घेऊ. बघू शकता, छान असे हार बनवले. तर बघूयात पण त्याला आवडतात का. चला मग निघूयात घरी. पण आपल्या घरी आलोय आता. आता वनिताला हार दाखवतो, तिला तर नक्कीच आवडतील. मला तर खूप आवडलेत हार. तर आता गौऱ्यांना हार घालून घेऊयात आधी आपण. तर आता घरी पाहुणे येणार आहेत, तर रुद्र किती छान आवरले पहा रुद्रने. ते आज किती छान दिसतोय रुद्र, सेम माझ्यासारखाच दिसतोय. मी लहानपणी असाच दिसायचो, माझी आई म्हणती, माझी बहीण पण म्हणती आणि आमचे पाहुणे पण म्हणतात की सेम तुझी कार्बन कॉपी आहे. आणि आताही बरेच जण तेच म्हणतात की सेम तुझ्यासारखाच दिसतो तुझा मुलगा. मग काय, फक्त मध्ये आधी जरासा झाला सुरू, हो, झाला सुरू, बटन दाबायच्या आधी झाला सुरू.
तर नमस्कार मित्रांनो, आज संपूर्ण दिवस आज आपला फिरण्यात आणि जरा कामामध्येच गेला. तर आजच्या या आपल्या व्लॉगचा आपण इथे शेवट करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.